नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या झटपट घडामोडींवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज ठाणे जिल्ह्यातील वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांसंदर्भात दौरा करणार आहेत. त्यापूर्वी ठाण्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या आनंदनगर टोलनाका या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र दिसून आलं. लांबच लांब रांगा लागल्यामुळे याचा फटका वाहनधारकांना बसला आहे. कोल्हापूरमधून धक्कादायक बातमी समोर आली. केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली आहे. कोल्हापूरमधील ऐतिहासिक नाट्यगृह जळून खाक झाले. कोल्हापूर शहराची ओळख असलेल्यापैकी एक नाट्यगृह असून अंतर्गत गॅस गळतीमुळे हे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. रात्री 10 वाजल्याच्या सुमारास ही आग लागली होती. भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट सामना असो किंवा हॉकीची लढत असो, नेहमी रंगतदार सामने होत असतात. पॅरिस ऑलिम्पिकमधील भालाफेक स्पर्धेत भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना रंगला. त्यात भारताचा नीरज चोप्राने इतिहास निर्माण केलाय. 5 थ्रो फाऊल केल्यानंतर त्याने आपला ऑलिम्पिक रेकॉर्ड तोडलाय. टोकियो ऑलिम्पिकमध्ये गोल्डन थ्रो पेक्षा वेगाने भाला फेकत रौप्य पदक त्याने जिंकले आहे. नीरज चोप्राने टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले होते. राज्यातील विधानसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच पक्ष कामाला लागलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने जनसन्मान यात्रेचे आयोजन केले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेची कालपासून सुरुवात झाली. त्यानंतर आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा सुरू होणार असून शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी गडाच्या पहिल्या पायरीला अभिवादन करून या यात्रेचा शुभारंभ होणार आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे आणि रोहित पवार यांच्या उपस्थितीत यात्रेच्या पहिल्या दिवसाची सुरुवात होणार आहे. येत्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून मोठमोठ्या घोषणा करण्यात येत आहे. आता विधानसभा निवडणुकांपूर्वी राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना खुश करण्यासाठी एका नवीन योजनेची घोषणा करण्यात आली आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी लवकरच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली जाणार आहे. योजनेद्वारे प्रति व्यक्ती 30,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे.